नमस्कार मैत्रिणींनो, लग्नानंतर होईलच की प्रेम ह्या मालिकेमध्ये जीवा आणि नंदिनी मकर संक्रांतीच्या दिवशी येणार बरं का एकत्र. तर ते कसे चला जाणून घेऊया आपण. प्लीज त्याआधी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला नक्की लाईक करा. तर आता इथे नंदिनीच्या आईने मस्त असं या दोघांना एकत्र येण्यासाठी प्लॅन केलेला असतो. नंदिनीच्या आईला नंदिनीकडून हे कळालेलं असतं की जीवाला मस्त असे तिळगुळाचे लाडू बनवता येतात, पण नंदिनीला मात्र ते येत नसतात. नंदिनीची आई म्हणते आपण ना तिळगुळाचे लाडू बनवूया. तर नंदिनी म्हणते ठीक आहे. जीवाही इकडं मस्त ब्लॅक कलरचा कुर्ता घालून तयार झालेला असतो. पण नंदिनीची आई मुद्दाम असं दाखवते की तिला ते लाडू बनवताच येत नाही. दोघीजणी अनेक प्रयत्न करतात पण लाडू काही बनत नाही, लाडू सारखे फुटत असतात. नंदिनी म्हणते आता आई काय करायचं गं, हे लाडू तर बनतच नाही आहे. तर नंदिनीची आई म्हणते हो ना गं, मी तर कायम बनवते, पण ह्यावेळेस काय झालं काय माहिती, लाडू बनतच नाही. नंदिनीची आई म्हणते माझ्या डोक्यामध्ये एक कल्पना आहे, तुम्हाला त्या दिवशी बोलले होते ना जीवाला मस्तपैकी तिळगुळाचे लाडू बनवतात, त्याला बोलवायचं का? आधी नंदिनी म्हणते नको नको. पण लगेच नंदिनीची आई म्हणते अगं मदत घ्यायला काय झालं, आता आपण एवढा हा पसारा केला आहे, हा उरकायला नको का? तर लगेच नंदिनीची आई म्हणते पसारेवाली इथं आहे, पण आता तो पसारा उरकवण्यासाठी आपण जीवालाच बोलूया. असं म्हणून नंदिनीची आई आता जीवाला घरात बोलवते आणि म्हणते आमच्याकडून हे लाडू ना वळलेच जात नाही आहे. तर आता जीवाला कळून चुकतो की सासूबाईंनी हा आम्ही दोघं एकत्र येण्यासाठी प्लॅन केलेला आहे. मग दोघं मिळून मस्तपैकी लाडू वळायला सुरुवात करतात. तर नंदिनीला ते लाडू येतच नसतात. जीवा स्वतःच्या हाताने नंदिनीला लाडू कसे करायचे ते शिकवतो. हे बघून नंदिनीची आई खूप खुश असते. आता पुढील एपिसोडमध्ये जीवा नंदिनी कसे एकत्र येणार आहे हे आपण बघणारच आहोत. तो एपिसोड बघण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. Thank you.